सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
कोयना जल पर्यटन केंद्र इमारतीचे
पायऱ्या पाडू नकोस फक्त चढू.
उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या.
सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं पहिलं तर माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांचं सगळ्यांनी हात वर करून टाळ्या वाजवून आभार मानावेत की हा एवढा मोठा आणि पिढ्यानपिढ्या आपल्या या विभागाला पर्यटनामुळं चालना देणारा प्रकल्प आज त्यांच्या शुभ हस्ते कार्यान्वित झाला आणि आमदार म्हणून मला पाठपुरावा करून हे करता आलं. आपला हा संपूर्ण विभाग डोंगरी आहे. आपण सगळेजण नेहमी साहेब आपल्याला तर माहिती आहे आपण सुपुत्रच आहात साहेब. इथली जनता ही नेहमी पहिल्यापासून आधी कोयना प्रकल्पग्रस्त, नंतर इकोसेन्सिटिव्ह झोनमुळे ग्रस्त, नंतर व्याघ्र प्रकल्पग्रस्त, अशी सगळी शासनाच्या प्रकल्पांमुळे नुसती ग्रस्त झालेली इथली लोक होती, ही वस्तुस्थिती आहे. पण आज याच याच्यातनं या निसर्ग रम्य परिसरातनं आज एम टी डी सीच्या माध्यमातनं आपण देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं आणि आपण हा अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प महाराष्ट्रातला एकमेव धरणावर जलपर्यटनाचा प्रकल्प munavale इथं आज आपण कार्यान्वित केला आणि नक्कीच आमच्या इथल्या लोकांना एक आशा आपण पल्लवित करून दिली आहे की आमची मुंबईला असणारी मुलं आज व्यवसायासाठी आज ना उद्या इकडं आता परत येतील आणि आमची मुंबईला जाणारा जो लोंढा आहे तो थांबल. आज मुंबईतली अवस्था काय आहे हे आपण बघतो, कसं राहायला लागतंय आपण बघतो, एका खोलीमध्ये किती राहतात, काय सकाळी निघालेला माणूस संध्याकाळी परत येईल का नाही त्या मुंबईच्या ह्याच्यातनं, ही धाकधूक असती. पण आज या सगळ्या गोष्टीला आज या पर्यटनाच्या माध्यमातून आपल्याला कुठेतरी एक शाश्वत उत्पन्न आपल्याला मिळणार आहे. साहेब, आपण आलाय, आपण आमच्या जिल्ह्याचे आणि या विभागाचे सुपुत्र आहेत, लोकांकडनं कायम आपल्याकडनं अपेक्षा राहणार, आपण त्या अपेक्षा पूर्णच करत आलाय. पण साहेब, काही विषय सकाळी इथं आल्यानंतर स्थानिक लोकांनी आपल्या पुढे मांडण्याची मला विनंती केली. थोडक्यात मी ते विषय मांडतोय, फार काही महत्वाचे किंवा असे काही फार त्याच्यावर निर्णय करण्याचे नाहीत, फक्त आपल्याकडनं सूचना त्या बाबतीत लागणार आहे. पहिलं जर साहेब, आमची सगळ्यांची एक विनंती आहे, आपण तर ती मान्य केलीच आहे, पण तरी इथं उपस्थित असणाऱ्या सगळ्यांसमोर ते बोलून दाखवतो की साहेब, या प्रकल्पामध्ये आम्हा स्थानिकांनाच इथं रोजगार मिळाला पाहिजे, हा आमचा सगळ्यांचा अट्टहास म्हणा किंवा आमचा हक्क आहे म्हणा, पण हा हक्क आमचा कायम राहिला पाहिजे. आमचे स्थानिक जी मुलं असतील त्यांना आपण ट्रेनिंग द्या, त्यांना बाहेरनं शिकवून आणा, आमचं काही म्हणणं नाही, पण या प्रकल्पामध्ये स्थानिकांनाच इथं काम करण्याची, रोजगाराची संधी मिळावी, ही एक पहिली सगळ्यांच्या वतीनं एक विनंती आहे. ज्या गावामध्ये साहेब हा प्रकल्प होतोय ते munavale गाव आपण बघताय, अतिशय छोटं गाव, दरे काय munavale काय साहेब, गावांची परिस्थिती वेगळी नाही, सगळी गावांची परिस्थिती एकसारखीच आहे. लोकसंख्या बघितली तर कुठेतरी पाच पंचवीसच्या यानं लोकसंख्येमध्ये फरक असू शकत. साहेब, मुनावळेचे एक अनेक वर्षाचं मागं पण इथली सर्व लोक आपल्याला भेटली होती की आमचं गावठाण पूर्वी जे इरिगेशन अक्वायर केलं होतं ते देण्याचे आदेश केले होते, फक्त आमचे जे दिलेले आदेश आहे त्याचे आमचे सात बाराचे जेवढे उतारे आहेत तेवढं साहेब राहिले. आपण तेवढ्या सूचना महसूल विभागाला कराव्यात आणि आमच्या munavale गावचे आमचे सातबारे जे आहेत ते आम्हाला नावावर करून मिळावे. बाकीचा साहेब कात्रेवाडी वगैरे ही आमची गावं थोडीफार फॉरेस्ट वगैरे व्याघ्र प्रकल्प याच्यामुळं काही विषय अडकले, त्याच्या पण सूचना आपल्या माध्यमातून व्हाव्यात आणि आमचं जे काही अडचणी आहेत थोड्या फॉरेस्ट आणि त्या सुटाव्यात, ही माझी आपल्याला विनंती आहे. आपल्याला पुढे जायचं याची मला कल्पना आहे, पण साहेब कसं आहे, बऱ्याच दिवसानंतर आपण जावळी तालुक्यात आलाय, म्हणजे आपण दरायला येता, पण आमच्याकडं आपण बऱ्याच दिवसानंतर आलाय, त्यामुळं आमच्याकडं अनेक आहेत. आता आपण साहेब नवीन हॅमचा प्रकल्प आम्हाला दिलाय. आज आपल्याला पण सगळ्यांना लोकांना लक्षात राहिलं पाहिजे की आज पाचवड, कुडाळ, मेढा, कुसुंबी, अंधारी मार्गे munavale हा पंचावन्न किलोमीटरचा हॅमचा रोड, म्हणजे जसा आपला satara कास झाला, जसा आपला satara महाबळेश्वर झाला, तसा रोड हा आपल्या इथं आता होऊ घातलेला आहे. त्याचा सर्वे पण झाला, हे पण तुम्ही सगळ्यांनी बघितलंय आणि लवकरच त्याचं पुढचं काम सुरू होईल. आपल्याला दोन पूल या शासनाच्या माध्यमातून दिले गेले. एक तर बामणोलीच्या इथनं नवीन पूल होतोय आपल्याला, पलीकडनं आपटीच्या इथनं दुसरा पूल होतोय. त्यामुळं हा संपूर्ण परिसर आपला जो आहे तो कोकणाशी जोडण्याचं काम या प्रकल्पामुळं होणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. साहेब, हा प्रकल्प किंवा हा जलाशय आपल्याला माहित आहे, हा पूर्वी ऑफिशियल सिक्रेट्स ऍक्ट मध्ये होता, तो त्या ह्याच्यातनं वगळून घेणं गरजेचं होतं. आज हे सगळं वगळलं गेलंय. आमच्या इथल्या स्थानिकांना साहेब मासेमारीला इथं प्रतिबंध केला जातो, तर त्यासाठी पण आमच्या लोकांना इथं स्थानिकांना, मगाशी पण आम्ही बोटीमध्ये होतो, साहेबांनी सांगितलं की बाबा इथं आता मासेमारी करता येईल, तर नाना पाटेकर म्हणले की काही करा पण युपी वाल्यांना इकडे आणू नका. म्हणलं आले जरी नाना, म्हणलं आम्ही त्यांना इथं थांबून देणार नाही. त्यामुळे मासेमारीची आम्हाला परवानगी आता या प्रकल्पामध्ये, या जलाशयामध्ये मिळावी आणि फॉरेस्टवाल्यांना तशा सूचना शासनाच्या माध्यमातून. दादा आपण पालकमंत्री आहे, आपण आम्हाला सांभाळून घेतलं पाहिजे. थोडक्यात थोडक्यात आता काय गावा साहेब, गावाकडची लोक आहेत, मी बोललो नाही तर ही मला satara ला जाऊन द्यायची नाहीत, ही विजय माने वगैरे इकडंच मला पकडून ठेवतील साहेब, हे समोरच बसले, माझी अवस्था ही अवघड करतील, जास्त वेळ घेत नाही साहेब, पण छोट्या छोट्या गोष्टी आहेत तेवढ्या आपल्या माध्यमातून त्या सुटतील याची आम्हाला खात्री आहे. आम्ही पाठपुरावा करतोच, पण या सर्व गोष्टींचा आपण आम्हाला स्थानिकांना सर्वांनी सहकार्य करावं. परत एकदा मी माझ्या या बामणोली आणि munavale, शिमडी या सगळ्या परिसरातल्या लोकांच्या वतीनं मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवारांचं हा एवढा मोठा प्रकल्प आम्हाला दिला आणि त्याची सुरुवात आज केली. वर्षभरामध्ये ह्याचं खरं रूप जे आहे ते या ठिकाणी निर्माण होणार आहे. त्यामुळे नक्कीच त्याच्यामुळे आपल्याला किती फायदा होणार आहे हे आपल्याला आता लक्षात येईल.
आजच्या munavale येथे जल पर्यटन केंद्राचं या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. हा पहिल्या नंबरचा हा जलक्रीडा पर्यटन केंद्र या ठिकाणी होतंय. अतिशय मोठं हे जलक्रीडा केंद्र या ठिकाणी होतंय आणि मला वाटतं सह्याद्रीच्या कुशीमध्ये खरं म्हणजे एकापेक्षा एक अशी निसर्ग स्थळं लपलेली आहेत आणि पोटेन्शियल खूप आहे, सगळं आहे, परंतु कुणीतरी इच्छाशक्ती दाखवायला पाहिजे. आणि मला आनंद आहे, अभिमान पण आहे. मी या शेतकऱ्याचा एका कुटुंबातला मुलगा, आज या मातीमधला जन्मलेला मुलगा, मला या मातीतल्या लोकांची सेवा करण्याची संधी मला मिळते आहे, हे माझं भाग्य आहे.
आणि म्हणून अनेक निर्णय घेतले आपण. चाळीस वर्षानंतर एक जो ऑफिशियल सिक्रेट ऍक्ट होता तो पूर्णपणे नव्वद किलोमीटर हे बॅकवॉटर आहे कोयनेचं धरणापासून, इथं काहीच करू शकत नव्हतो, परंतु याची सुरुवात प्रयत्न आधीपासून सुरू झाला. मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलं काम मी तो ऑफिशियल सिक्रेट ऍक्ट काढून टाकला आणि त्यामुळे आज खऱ्या अर्थाने हे पर्यटन केंद्र जे होत आहे तो कायदा आपण ऍक्ट काढल्यामुळे आज मोठ्या प्रमाणावर मासेमारी लोक करतात, या ठिकाणी बोटिंग होती आहे. आज जागतिक दर्जाचे सगळं पर्यटन केंद्र इथं होईल. मला वाटतं पंचवीस एकरामध्ये आपल्या देशामध्ये पहिलं हे केंद्र होतंय, जलक्रीडा केंद्र. आणि यामध्ये मी अगोदरच आमच्या एम टी डी सीच्या मॅडम आहेत त्यांना सांगितलं होतं की, आणि नाना येताना मला बोटीमध्ये म्हणाले एवढा सगळं आपण करतोय, परंतु इथे जे पाणी आपलं स्वच्छ, हे पाणी पिण्याचं पाणी पितो आपण, हे या पाण्यात कुठे प्रदूषण होता कामा नये, अशा सूचना मी अगोदरच मॅडमला दिल्या होत्या. एक पोल्युशन होता कामा नये, पर्यावरण पूरक हा प्रकल्प असला पाहिजे आणि स्थानिक लोकांना इथं रोजगार मिळाला पाहिजे.